घरी नाही, घरी कोणीच नाही. मला लय मूड झाला करायचा आज, पण कोणच नव्हतं, एकटीच मजा येत नाही करायला. भाऊजीलाच फोन करते मी, पाहिजे ते कुठे. हॅलो,
हा बोल ना.
कुठे आहे भाऊजी?
काही नाही, आता गावातच होतो.
मग ऐका ना, आपण करू ना आज, या ना घरी.
काय? काय म्हणता?
हां, कोणीच नाही घरी आज,
नवरा? सासू सासरे बी नाही?
कोणीच नाही. माझा लय मूड झाला आज.
बापरे.
हा ना, लय दिवसाच करायचं पण आज
आय आय ऐकून तर माझा लय मूड झाला मग.
हो का?
हम्म.
या ना मग.
मला तर लगे दमच निघाला बा आता.
अहो मला सकाळपासून कसं दम करेल ते मला माहिती. ते गेले ना मला धड कामावर वाटतं ना जरा.
हम्म. जाऊ दे, आज मी बायको घरी नाही.
मग येता काय?
लगेच निघतो.
मग आपलं ते घेऊन या.
काय सोबतच घेऊन येतो लगेच.
आ हा, त्याच्याशिवाय जमणार नाही ना, ते पाहिजेतच.
तसं जमणार नाही ना करायला. ते असल्याशिवाय मजाच नाही करायला.
हा
ते असलं भारी चालायचा कार्यक्रम.
हा,
एन्जॉय बी होतो, टेन्शन राहत नाही परत.
पण ब्रँड आणा बरं का. हा, ते अर्ध्या मधातच हे काही झालं नाही पाहिजे.
बर. नाही नाही, मजा येईन असं जाणतो.
हम्म, हो ठीक आहे, या मग.
बर.
या मग तर मी या पण मग येताना चांगली चांगली क्वालिटी आणा.
हं.
मी सोय करते मग आपली.
अहो चांगले मला लय अनुभव आहे ना, आता आपण करू आजच करू आलो का? बरोबर आण चांगले हाय फाय क्वालिटी आणतो.
ते मागच्या टायमाला आणलं नव्हतं बरोबर, म्हणून म्हटलं.
हा ना, नाही ते एखाद्या मेडिकलवाला गडबडीत देतो ना, गडबड करून.
अशी गडबड ना करू ते मग मला मला त्रास होतो ना. तुमचं काय, तुम्हाला काय नाही होत, तुम्हाला सवय आहे.
बरं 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 चालेल नाही आता. चांगलं पाहून आणतो आता.
हा या मग लवकर, मी वाट बघते.
बरं. हा लगेच निघतो, ठेवलं.
हा बरं झाले ती येतात. मला लय दिवसाचा मूड झाला होता करायचा, पण मला टाइमच नाही घरी, सगळीच म्हातारी म्हातारा. जाऊ द्या, भाऊजाले ना मस्त मन भरून करतो आज.
कोण नाही ना पण आजूबाजूला पाहिलं ना. कोण नाही बा आज घरी, अजिबात नाही कोण. वहिनी.
हा आली वाटते बाई. ये लावून घे, लावून घे, लावून. कोण नाही ना
लय दागदुख दागदुख होत होती.
बाहेर? कोण नव्हतं ना बाहेर?
हा नाही नाही.
कोण नव्हतं ना? हा तेच मग पहिल्यापासून सांगून देते.
पाहत चाललो मी मागं पुढं मागं पुढं.
बाई माझं लय मूड झालं सकाळपासून, म्हणजे सकाळपासून नाही, लय दिवस दोन चार दिवसापासून मन होत होतं माझं.
हम्म. दोन तीन दिवस बसून मग काहून नाही फोन केला?
हा मग घरी सगळे होते ना.
अरे आता गेले ना, दोन तीन दिवस मूड झाला आणि आज उद्घाटन करायचं.
गेले. आता काय करा, येईलच नाही ना. आणि कुठं बाहेर बी जाता येईल.
तसं मी ऐका ना, चार पाच दिवसापासून बायको जायली गावात, घरीच नाही.
हो का?
मला मी कुठं झोप येत होती, गण ध्यान यायचं तर जावं करावं जावं वहिनीकडं करून घ्यावं.
हा हा हा. मला सकाळीच वाटलं ते गेल्या गेल्या बनवा, पण कसं घरातले काम पडले होते, मग नंतर काम सुचत नाही मग.
पण फोन नाही आला, मला शंका होतीच कोणी कोणी घरी असं म्हणून फोन नाही आला आपल्याला.
झालं की. हा, तुम्ही आणलंय ना?
मग आज शंभर टक्के लय भारीतला आणला आज.
हो ना. हा बाई, मागच्या टायमाला लय त्रास झाला होता मला.
आज खुशच करणार.
खुशच करा मला.
हो, आज मस्त मजा करायची.
हम्म.
पण तयारी केली का सारी?
हा, झाली तयारी सगळी.
हा ना, म्हणजे वाटच पाहत होती फक्त आला का लगेच सुरू करायचं का
हम्म. हा मग. हा, चला मग करून घेऊ.
करायचं.
हम्म. चला मग मागच मागच तयारी करेल. इथं कुठे, इथं खिडकी खिडकी कोण
पण मग आजूबाजूचे कोणी येत नाही तुमच्याकडे?
नाही, कोण नाही येत.
ते काय व्हायचं, आपण कार्यक्रम चालू करायचा लगेच दरवाजे वाजून वहिनी वहिनी द्या आम्हाला साखर द्या, पाणी द्या, लोणी.
हा, तेच म्हणलं मागं चला. काही इथं आणू, इथं आणू का?
हं? चालेल, इथं करा नाही तर मागं करा, मागं ना इथंच करू आपण.
इथंच करू मग.
हा या मग घेऊन लवकर आणा, परत येईन कोणी
अरे अरे.
बाहेर काढू लगेच.
हा, काढा बाहेर. हो हो, कुठं इकडं दम निघ ना. हे टाकून आणलं का?
मग
असं म्हणजे कोण समजत नाही का नाही? मी करतो पॅक आज.
कोणाला कळत का आता?
आज मी पॅक करणार.
चालेल, घ्या तुम्ही आज घ्या, मी घेतो. पाहिलं का कसं हार्ड आहे, पॉवरफुल आहे.
हा ना. उरू घ्या, म्हणजे वेळ पुरली पाहिजे.
मग काय या काय गोटात प्यायची काय पुरा प्या काय म्हणा पण तुम्ही आज फोन केला ना, त्याला आज म्हणलं माझ्याच मागे.
पाणी लागत नाही का? हम्म. पाणी नाही लागत ना? हम्म.
आता याच्यात कोण आणली माहिती का?
हम्म.
मागच्या वेळेस बाटली इथं पडली, गोळ झाला,
हा हा, ती बाटली पाहिजे म्हातारी ना.
बरोबर आहे का नाही?
हा
मग आता याच्यात असं आणले, अशी इकडं पडू द्या आणि कुठं पडू द्या, पाहिली बी तर काही म्हणणार नाही काही याच्यात काय होतं काय नाही.
हा
कोणी म्हणा कोल्ड्रिंकच पिले.
हा, थम्सअप आहे ना.
तर घ्या. काय म्हणतो तुम्ही सोबत पेटले माझे बहीण आहे सवय लागली ना तुमची.
म्हणून तुम्हाला बोलवते ना. घ्या घ्या घ्या.
ते चाट झालं हो.
बापरे,
भारी लागलं पण.
नारळ नारळाचं ना
पण जाऊ दे, लय दिवसात ओल्ला झाला ते आहे ना.
चव भारी पण आहे ना.
लय मस्त.
घ्या ना अजून, घ्या ना, करा तुमच्या हातात. तुम्ही सवय लावली पण हे लयच अवघड आहे ना.
हो, मला सवय होती पहिली.
मग घरचे नसले
हम्म.
ते जात नाही कुठं असे.
मी जास्त घेतो.
मायना पंधरा दिवस जात नाही ते गावाला.
कुठे नाही जात ते, घरीच मारतात.
घरी.
हम्म.
मग आपल्या घरी, आपल्या घरी या मग कधी मध्ये
जर जास्त तानाची एवढी घेऊन चालले, पण जास्त तानाची एवढी घेऊन चालले. पैसे नव्हते काही.
यांनाच पाहता जादा होईल वहिनी, चक्कर येऊन पडसा.
पैसे नव्हते, मला सांगायचं मी तुम्हाला.
तुम्हाला जर सुज्ञ आली ना परत नवरा आला तर अवघड होईल.
ते बघू त्याला जाऊन दे. मस्त आहे हा. हळूहळू दम पाणी पाणी.
हा बापरे, पाणी नका.
हम्म.
वहिनी
हा.
सुधरा ना हो आता.
आता काय करणार? हम्म?
झोपूक तुम जवळ.
जवळ.
हा कोण घरचे कधी येणार आहे?
हा, चालेल ना. ते जवळ होते ते करते घरची कॉलेज.
आहे ना वहिनी, पण काही म्हणा, तुम्ही लयच भारी सोय लावली.
हम्म.
हम्म?
आपण सोयले बरं.
तेव्हापासून मी ना कोणाकडे जात नाही करायला, तुमच्याकडेच येतो.
जायचं नाही माकडेच. हा.
अजिबात नाही.
मला माहीत झालं का मग मी तुमच्यासोबत कस नाही करणार, मग मी दुसऱ्यासोबत करेन. हा.
कोणासोबत?
मी कोणासोबत करेन.
शिरप्यासोबत?
हम्म.
शिरप्या नाही, शिरप्या देशी दारू पितो, आपण इंग्लिश पितो.
हा.
मग तुम्ही बोलले बरोबर आलो का नाही मी?
हम्म. मी पण खायला काहीच गेलं नाही बरं का, चुकलं चुकलं.
नाही हो, येस लय भारी होत. काय चकना त्यांना मग लय उलट्या होत्या, तेलकट राहत ना ते.
नाही ना, मला नाही काही होत.
प्याच टायमाला समजत नाही खाल्लं का आचा वाचलं.
मला नाही काही होत, मला सवय.
सवय. मग तुम्ही तुम्ही तयारी करून ठेवली आणि काही चाकणा भाजून ठेवलं नाही, शेंगदाणे नाही, शेव नाही, चिवडा नाही.
हा. ते काय झालं ना, घरातलं संपून गेलं सगळं. दुसऱ्या टाइमला.
ऐका ना,
दुसऱ्या टाइमला हॉटेलला जाऊ, हॉटेलला.
मी काय म्हणतो,
आता थर्टी फर्स्ट आहे बरं का आता, मग दो एक दोन दिवसांना परवा ते परवा.
अहो वहिनी आजच थर्टी फर्स्ट समजा, आज तीस तारीख आहे, लोक उद्या लय गर्दी राहील, दारू भेटणार नाही घरचे लोक.
हा. मग पार्टीचं काय? मागच्या टाइम पार्टी मी द्यायची होती.
मग मी देऊ का आता?
हा मग.
हा समजा आजच झाली ना.
असं कसं आज झाली एवढी एवढी आणली गिलासभर.
मग मग जाऊ का परत आणून जाऊ?
नाही.
आता मला इथून उठता येणार ना, आता आणून करू.
आता कशाला आणतो? पहिले जग मारायची ना, पहिले घेऊन यायची.
तुम्हाला जादा झाली का?
हा.
जादा झाली?
नाही.
मग आता काय करायचं, झोपायचं?
हम्म, आता आराम करू आपण.
नको, पण कोणी आलं घरचे ना झोपेल पाहिलं तर अवघड.
तू जाता घर, मी करते मग.
हा नाही ना, मग थोडा वेळ झोपू ना. हं? चालतो झोप. अरे बापरे.
नवरा मग पिऊ देत नाही.
हं?
नवरा पिऊ देत नाही, ते पागल आहे.
जाऊ दे, मारू दे, आपलं काय करायचं तरी वहिनी.
गप. उठू नका.
वहिनी, तुम्ही लय भारी हो.
हम्म. हा, मी भारीच आहे.
तुमचं लयच मोठं आहे पण.
मस्त आहे ना पण.
वहिनी, तुमचं लय मोठं आहे.
हम्म. काय?
अपमान.
माझं मोठंच आहे.
वहिनी मला सुधरा ना.
झोप झोप.
ऐका ना.
हम्म.
नका कोणी येईन, मी जातो आता.
हम्म, झोप.
हं? जाऊ का?
हम्म. दार लावून दे.
हं?
दार लावून दे.
बर.
मी झोपू का? बाय बाय.
हा चाललो मी.
हम्म.
मरते.
भाऊजी, अ भाऊजी गेला काय? गेला वाटते. लयच फुकटे. मी जर सगळ्याचं नाटक नसतं केलं ना तर पैसे ते बिल मलाच भरायला लागलं असतं. आणि आला रोज एवढं त्यात दारू टाकली आणि थोडं थम्सअपच घेऊन आला. लयच फुकटे. दादी मोरते पण तोंडाला चव तर आली, लागलं तर तोंडाला. मी घासून बिसून ठेवते आणि घरचे लोक आले म्हणजे ग्लासाचा वास यायला लागला.